नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज ब्राह्मणगाव या ठिकाणी आलेलो आहे. ब्राह्मणगावला तालुका आहे सेलू, जिल्हा परभणी. या ठिकाणी ईन्होवेज 108ची त्यांनी त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेली आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
महादेव बाबूराव डोईफोडे.
गाव?
ब्राह्मणगाव.
बर, आपण ईन्होवेज 108चे किती बॅग लावल्या होत्या?
दोन बॅग, एक काढायची राहिली, एक काढली.
बर, आता जी काढलेली ती किती बॅगचं आहे समजा सोयाबीन खाली?
एक बॅग.
बर, किती कट्टे झालेले तुम्हाला सोयाबीन?
22 कट्टे.
22 कट्टे एका बॅगला उतारायला आहे. रान किती होतं?
1 एकर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी आज ब्राह्मणगाव या ठिकाणी महादेव डोईफोडे यांच्या शेतामध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये ईन्होवेज 108 ही बॅग लावली होती. ईन्होवेज 108 बॅगला त्यांना एका एकरमध्ये 22 कट्टे मशीनचे झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकता, सोयाबीन बी खूप चांगली आहे. सोयाबीनची क्वालिटी कसं काय वाटेल दादा?
क्वालिटी एक नंबर आहे.
ठोकर आहे ग्रीन
साईज कसं काय?
साईज बी ठोकर आहे.
बर, तुम्ही होते सोयाबीन काढताना?
हो.
किती झाले कट्टे टोटल?
22.
22 कट्टे या ठिकाणी ईन्होवेज 108 ला एका एकर मध्ये झालेले आहेत. आपण बघू शकता, शेतकऱ्याच्या हितासाठी सोयाबीन आहे असं म्हणता येईल आपल्याला. 22 कट्टे म्हणजे खूप चांगले कट्टे या ठिकाणी झाले आहेत. तुम्हाला आलेल्या उताराबद्दल तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
ईन्होवेज 108 व्हरायटी नंबर 1 आहे.
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी कोणी बी शेतकऱ्यांनी पेरण्यासाठी काय हरकत नाही.
ठीक, धन्यवाद.